नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपलं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. कोल्हापुरात 10 वर्षाच्या मुलीची हत्या झाली असून लैंगिक अत्याचाराची शक्यता या ठिकाणी दर्शवली जाते. तर कोल्हापूरच्या शिये गावातील रामनगर परिसरातील धक्कादायक घटना घडली आहे. कोल्हापुरात 10 वर्षाच्या अल्पवयीन मुलीची हत्या केली गेली आहे. संबंधित मुलगी ही काल दुपारपासून बेपत्ता होती. तर शिये येथील रामनगर परिसरात शेतवडीत मृतदेह तिचा आढळलाय. तर घटनास्थळी जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ही पाहणी केली. फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडून ही तपासणी सुरू आहे. तर मृतदेह शवविच्छेदनासाठी CPR रुग्णालयात दाखल केला आहे.
शिरोली MIDC हद्दीमधील हे घटनास्थळ आहे. शिरोली MIDC या हद्दीमध्ये जे आपण सध्या उभं आहोत हे रामनगर या ठिकाणी एक बिहारमधून साधारण 3 वर्षापूर्वी स्थलांतरित झालेलं कुटुंब राहतं. गुड्डू सिंग अग्रहरी असं त्या कुटुंब प्रमुखाचं नाव आहे. गुड्डू सिंग आणि त्यांची पत्नी हे शिरोली MIDCमध्ये दोघंही लेबर म्हणून काम करतात कंपनीमध्ये आणि त्यांच्या मेवणा हा त्यांच्या घरी असतो, म्हणजे त्याचे जे मुलं आहे त्यांचा मामा. तर काल सकाळी 8 वाजता दोघंही नवरा बायको हे त्यांच्या कंपनीमध्ये काम करण्यासाठी गेले, साधारण 7:30-8 वाजता सकाळी जेवण करून. आणि त्यांना 5 मुलं आहेत, जे गुड्डू सिंग आहेत त्यांना 3 मुली आणि 2 मुलं. तर संध्याकाळी त्यांची पत्नी 6:30 वाजता घरी आली आणि तिचे पती म्हणजे गुड्डू सिंग हे संध्याकाळी साधारण 8:20 ते 8:30 वाजता रात्री घरी आले. कंपनीत कामाला जाताना मुलीच्या मामाला मुलींकडे लक्ष ठेवण्यासाठी त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्या मुली काही शाळेमध्ये वगैरे जात नाही, त्यांचे जे अपत्य आहेत 5. तर दुपारी साधारण 1:30च्या सुमारास या शिवानी, जी मुलगी काल मिसिंग झाली होती, तिला जेवण करून दिल्यानंतर ती मोबाईल खेळत होती त्या मामाचा दिलेला. त्यानंतर मामा झोपी गेला आणि साधारण 1:30 ते 2च्या दरम्यान ती घराबाहेर पडली. त्यानंतर तिचे आईवडील हे संध्याकाळी कंपनीतून परत आल्यानंतर आईने आणि वडिलांनी ती मुलगी कुठे गेली विचारलं मामाला, तर ती दुपारी गेली बाहेर असं त्यांनी त्यांना सांगितलं. त्यानंतर साधारण 8:30 ते 9:30च्या दरम्यान त्यांनी आसपास परिसरामध्ये शोध घेतला की सदर मुलगी कुठे खेळण्यासाठी गेली असेल नेहमीच्या ठिकाणी, परंतु त्या ठिकाणी देखील ती आढळली नाही. मग ते कुटुंबीय गुड्डू सिंग ज्या ठिकाणी राहतात त्यांच्या शेजारी निर्मला पाटील नावाच्या एक व्यक्ती आहे, त्यांनी पोलीस स्टेशनचे इन्चार्ज शिरोलीचे यांना मोबाईलवर फोन केला. साधारण 9:45च्या दरम्यान 10 वाजता सपोनी जे गिरी आहेत पोलीस स्टेशनचे ते त्या ठिकाणी आले. त्यांनी देखील ही माहिती घेतली दिवसभरातल्या घटनाक्रमाबद्दल आणि त्यांची तक्रार घेण्यासाठी गुड्डू सिंग यांची पोलीस स्टेशनला आपण 137 BNS म्हणजे जुना 363 IPC किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला रात्री 23:26. आणि त्यानंतर API गिरी त्यांची टीम आणि त्या मुलीचे वडील आणि तिचे नातेवाईक यांनी देखील या परिसरामध्ये तिचा शोध घेतला पहाटे 4 वाजेपर्यंत, परंतु त्यांना काही मुलीचा शोध लागला नाही. मग आज सकाळी परत 8 नंतर SDPO Karveer, त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आणि पोलीस स्टेशन असं यांनी परत शोध सुरू केला त्या मुलीचा. त्यानंतर मग डॉग स्क्वॉडची देखील मदत घेण्यात आली. डॉग स्क्वॉडला त्या मुलीच्या घरातील जे आर्टिकल्स आहेत, तिचे जे जुने वापरते फ्रॉक्स आहेत किंवा त्या इतर वस्तू आहेत, त्याचा वास दिल्यानंतर डॉगने घटनास्थळ दाखवलं. त्या ठिकाणी त्या मुलीचा मृतदेह मिळालेला आहे. त्यानंतर मृतदेह मिळाला साधारण 12:15च्या दरम्यान दुपारी. त्यानंतर मग फॉरेन्सिकची टीम बोलून त्या ठिकाणी जे सॅम्पल्स आहेत घटनास्थळावरचे ते कलेक्ट केलेले आहेत. त्यानंतर आता जे वडिलांना तिच्या जी डेड बॉडी ज्या ठिकाणी मिळाली त्या ठिकाणी देखील त्यांना नेण्यात आलेलं होतं आणि त्यांना सर्व परिस्थिती घटनास्थळ दाखवण्यात आलेलं आहे. आणि आता पुढील जे तिचं शवविच्छेदन आहे त्यासाठी त्या मृतदेह आहे तो CPRला आपण शिफ्ट केलेला आहे आणि त्या ठिकाणी SDPO उपस्थित आहेत. आता हा जो कालचा गुन्हा दाखल आहे त्यामध्ये आता ज्या शक्यता आहेत विविध या गुन्ह्याच्या क्राईम अगेन्स्ट चाइल्ड, त्या सर्व शक्यता पडताळून फॉरेन्सिक टीमला सांगून तिचं शवविच्छेदन आता पोलीस करून घेत आहेत. त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेची टीम देखील संशयित जे आहेत, कारण या ठिकाणी दुपारी 1:45च्या दरम्यान सदर मुलगी एका अनोळखी इसमासोबत चालत येतानाच एक अंधुकसं फुटेज देखील प्राप्त झालेलं आहे. तर त्या व्यक्ती
महिलांचे संरक्षण करण्यात अपयशी ठरलेल्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी संध्या सव्वालाखे यांनी केली आहे. तर आज बदलापूरची घटना संपत नाही, तोच काल अकोल्यामध्ये 6 मुलींवर अशाच पद्धतीचा अत्याचार करण्यात आला आहे. त्या ठिकाणी सुद्धा महाराष्ट्रातील महिला काँग्रेस जाऊन यांनी गुन्हे दाखल केलेत. तर रोज बदलापूर, अकोला, नाशिक, नवी मुंबई, ठाणे प्रत्येक ठिकाणी असे प्रकार घडतायत. मग सरकार आहे कुठे? सरकारचा अंकुश आहे कुठे? कायदे गेले कुठे? संपले की काय, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. त्याचबरोबर लोकांच्या मनातील हा प्रश्न प्रत्येक महाराष्ट्रातल्या महिलेला आहे आणि प्रत्येक आईला आहे. काल छोट्या छोट्या मुली भेटायला आल्या, त्या मुली शाळेत जायला घाबरत आहे. ज्या ठिकाणी ज्ञानदेवता म्हणते त्या ठिकाणी जायला, त्या मंदिरात जायला आमच्या मुली घाबरतात, असेही ते यावेळी म्हणाल्यात.
मॅम, एकंदरीत आता काँग्रेस महिला प्रदेश म्हणजे महिला अध्यक्ष म्हणून तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
बघा, काल आम्ही बदलापूरमध्ये गेल्यानंतर आमच्या लक्षात आलं की पॉस्को कायदा जो आहे तो महिलांना त्याच्याविषयी नॉलेज कमी असल्यामुळे त्यांना 12 तास त्या ठिकाणी बसावं लागलं. तेव्हा आम्ही चर्चा केली, कारण बरेचदा आम्ही प्रयत्न करत असतो महिलांना कायदेविषयक ज्ञान असलं पाहिजे, परंतु ते नाही. त्यासाठी महाराष्ट्र महिला काँग्रेसने ही पत्र मी तुम्हाला सांगते की 8 गोष्टी आम्ही करतो आहे की यांना ज्ञान असलं पाहिजे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा न्यारी न्याय कमिटी आम्ही त्या ठिकाणी स्थापन करतो आहे. या कमिटीमध्ये 5 महिला राहणार आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि 1 ॲडव्होकेट राहणार आहे, जेणेकरून ते ॲडव्होकेट त्यांना सल्ला देऊ शकेल. या महिलांना पॉस्कोविषयक सगळे प्रशिक्षण प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही आता कायदेविषयक प्रशिक्षण करणार आहे. या महिला आमच्या ब्लॉकपर्यंत जातील. महिलांवर होणारे बलात्कार, पीडित महिला, मुली यांना ह्या 5 महिला कमिटी करून 5 महिलांची राहील, पण कमिटी त्या बनवणार आहे, त्या सगळ्या गावखेड्यापर्यंत मदत करतील.
त्यांना मेडिकलची सुविधासुद्धा त्या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देऊ. आणि त्यांची मानसिक स्थिती, कारण ज्या मुलीवर, ज्या पीडितेवर बलात्कार होतो तिची मानसिक स्थिती ही फार बिकट झालेली असते. या मानसिक स्थितीत ही आमची कमिटी त्यांच्यासोबत राहील. कायद्याची माहिती नसल्यामुळे योग्य कारवाई होत नाही, त्याच्यामुळे यांना कायद्याची माहिती असल्यामुळे त्या ठिकाणी गेल्यानंतर योग्य कारवाई त्या ठिकाणी होईल. ज्या मुली व पीडित मुली व पीडित त्या ठिकाणी असेल तिथं समुपदेशन ह्या महिला जाऊन करतील. तसेच यासाठी जिथं असा प्रकार घडतो मग त्या ठिकाणी लोकांना भीती मनामध्ये असते, तर लोक पुढे यायला घाबरतात. त्या ठिकाणी आमची पूर्ण महिला काँग्रेसची टीम जाऊन आवाज उठवेल. ही कमिटी आता नुसतं कमिटी म्हणून राहणार नाही. मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकीच्या हातात दंडुका दिसेल. जर हे सर्व करूनही हे आरोपी ऐकले नाही तर मात्र ह्या आरोपीला ठिकाणावर आणण्याचं काम महाराष्ट्रातली महिला काँग्रेस करणार आहे.